हलगी वाजली, झांज वाजले, धनगरी ढोल वाजले आणि फटाकेही फुटले. कारण कोल्हापूरच्या यमगे गावात IPS Birdev Done आले. वाद्यांच्या जयघोषात निघालेल्या या मिरवणुकीत कोल्हापूरकरांचा उत्साह शिगेला पोहोचलेला पाहायला मिळाला. हातात काठी, खांद्यावर घोंगडं आणि सुटाबुटात गावकऱ्यांचं कौतुक स्वीकारताना बिरदेव डोणे हे चित्र आज राज्यानं डोळ्यात साठवलं. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेला कोल्हापूरचा बिरदेव डोणे याचं आज त्याच्या मूळ गावी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. बिरदेव डोणे हा खरं तर मेंढपाळाचा मुलगा. बिरदेवचे वडील पारंपरिकरित्या चालत आलेल्या मेंढ्या पाळण्याचा व्यवसाय करतात, पण मुलांनी काहीतरी वेगळं करावं यासाठी प्रयत्नही करतात. त्यांच्या याच प्रयत्नांना यश आलं आणि बिरदेव डोणे यानं UPSCची परीक्षा पास केली. शेळ्या मेंढ्यांमध्ये वाढलेला जगणारा बिरदेव आज मात्र फुलांच्या उधळणीत कौतुक स्वीकारताना दिसला. कोल्हापूर जिल्ह्यातलं कागल तालुक्यातलं यमगे हे बिरदेवचं गाव. गावच्या लेकाचं कौतुक करण्यासाठी गावकऱ्यांनी आज काही कसूर ठेवली नाही. फुलांनी सजवलेल्या या गाडीत बिरदेव डोणे त्याच्या कुटुंबियांसह दिसून आला. ही मिरवणूक गाजली ती वेगवेगळ्या पारंपरिक वाद्यांनी. वाद्यांच्या या गजरातच बिरदेव डोणेचं गावकऱ्यांनी जंगी स्वागत करत मिरवणूक काढली. कोल्हापुरी फेटा बांधून गावकऱ्यांनी त्याचं स्वागत केलं. यावेळी धनगरी ढोल, लेझिम, झांज पथक, हलगी या वाद्यांच्या गजरात मिरवणुकीमध्ये पंचक्रोशीतले अनेक जण सहभागी झाले. फुलांची उधळण करत बिरदेव यांनी मिळवलेल्या यशाचं कौतुक गावकऱ्यांनी केलं. UPSCमध्ये यश मिळवल्यानंतर पहिल्यांदाच बिरदेव आपल्या मूळ गावी आले. मुरगुडपासून यमगेपर्यंत बिरदेव डोणे याची जंगी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी फुलांच्या या गाडीतून आईवडिलांसोबत बिरदेवनं या सत्काराचा स्वीकार केला. हजारो नागरिक या मिरवणुकीमध्ये बिरदेवचं कौतुक करण्यासाठी सहभागी झाले. या सगळ्या सन्मानानं बिरदेवसह अख्खं घर भारावून गेले. गावकऱ्यांच्या या कौतुकाच्या सोहळ्याबद्दल बिरदेवसह आईवडिलांनी हात जोडून आभार मानले. बिरदेवच्या या स्वागताबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि बिरदेवचं कौतुक तुम्ही कसं कराल? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.